काय थंडी आहे माय. हा, उशिरा उठून तरी पण एवढी थंडी. हा, दिवस निघे, सूर्य निघेपर्यंत तर एवढी थंडी राहते बापा. आणि इकडे लवकर दिसत नाही सूर्य निघते तर. तर सूर्य निघे तरी पण एवढी थंडी राहते बापा इकडे. हा, लुटलूट हातपाय कापतात बापा इकडे. रोज तर म्हटलं सकाळी उठतो म्हटलं मी, एवढं लागत नाही, असं नाहीच लागत बापा. दुवारी आले वाटते पाणी, गटगट ओला आहे पुरं अंगण. हा, गटगट झालं म्हटलं ओलं, असं वाटतं का पावसाळा लागला. जाऊ दे मा, पटकन मी झाडपूस करतो बाहेरची, बाहेर मस्तपैकी एकान ताप बीप लावतो बापा. एवढी थंडीतली का मरू का बापा मी? काय थंडी आहे. हा, बापरे बापरे बाबा, चूलच पेटला की नाही, पाणीच तापवतो बाहेर मी चुलीवर. आधी चूल पेटवतो अन पाणी तापवते आणि हे ताप पण होऊन जाईल, गरमी गरमाट पण येईल अंगात थोडीशी. एवढ्या थंडीत काय करू बाबा मी? बाया म्हणत होत्या का बाहेर सकाळ सकाळी थंड लागत नाही हा. इकडे हिरवं वातावरण आहे म्हणजे थंड लागत नाही इकडे हा. गरमाट लागते, गरमाट लागते सकाळ सकाळी. पाहा ना म्हणा बापा, बाया सकाळी उठता उठता बाया त्याला थंड लागत आहे काय होत त्याच्या अंगात, लोखंडाचे पण बंदिल आहेत का तर. हा, एवढं थंडी माहित नाही पडत म्हटलं. काय आहे हो बाई? लवकर झालं हो बापा, सुरू ते अंदर लवकर, लय थंडी आहे मरणाची. दरवाजा बंद करायला लागेल बापा बाहेरून, नाही तर बस बापरे बाप, एवढी थंडी.
अरे, काय झालं बा, एकटी बडबड करू राहिली, कोण आहे का सुनसान एकटी रस्त्यावर, कोण बुवा सकाळ सकाळी पहाटे पहाटे एवढी? मॅडकी धडी काही आहे बाई? हा, एकटीच बडबड करू राहिली. <clears throat> काय झालं पोरी? हा पोरी, काय झालं म्हटलं? एकटीच काय बडबड करू राहिली, काय झालं?
काही नाही आबाजी, हे म्हटलं थंडी पाना, की थंडी लागू राहिली. हा, तुम्हाला लागू लागली म्हटलं की थंडी म्हटलं एवढी लागू, थंड गार झालं म्हटलं, 5 मिनिटं बाहेर थंडी लागू म्हटलं मला, खालचं चप्पल घालून राहिली बाहेर मी. हा, चिपचिप आहे म्हटलं बाहेरचं ओलं, धुवायच्या ना.
आम्हाला नाही वाटत थंडी गिंडी, आम्ही 4 वाजता उठून राहतो, झाडपूस करतो, बाया कोठा गेलं झाडतो, आम्हाला नाही वाटत बा थंडी. तुम्हाला बाया गेल्या, आजकालच्या बाया आहेत तरी नाजूक नाजूक, काय आता? हा, आमचं पहिल्यापासून राहतो बापा, आमचे सकाळ पावसाळा असो का हिवाळा असो का उन्हाळा असो, तिन्ही ऋतूत आम्ही 4 वाजता उठतो, झाडपूस करतो, आमचं जे सकाळ सकाळचं काम आहे ते करतो आम्ही. आज चलो दूध घ्यायले.
बरं आहे बाबा तुमचं आबाजी. आमचं काय बाप्पा, थंडी लुटलुट कापू राहिलो आम्ही इकडे. एवढी थंडी आहे तर. हा, थंडीमधलं एवढं लागू राहिलं वाटतं का? जा डबल ब्लँकेटमध्ये घुसा. एवढी थंडी लागू राहिली म्हटलं मला.
काही नाही होत मग, हा? सुटर सुटर नाही का बशी, सुटर सुटर घालायचे का मग, मोचे सुटर, चप्पल गिप्पल घालायची बाहेर निघायच्या अगोदर.
हो, मला माहितच होतं ना, एवढी थंडी आहे म्हणा, वा. बाहेर निघायला मला वाटलं नाही थंडी लागू राहिली ना मला आता. आता अंदर गेली तर बाहेर निघायला बंद होत नाही. म्हणून काय अंदर चालली नाही मी. आता चला आले बाहेर झाडून इथं म्हटलं सर्व हे बाहेरचं, मग अंदर जातो.
हो का, बरं आहे, बरं आहे, बरं, कर कर कर.
जगन्या, जगन्या, उठ ना बाबू लवकर. हा, म्हटलं पाणी घेऊन तापलं ना, आंघोळ कधी धुतो तू? चिंगडे बाई, उठ ना लवकर. हा, अंग शाळेत जायला उशीर नाही झाला का म्हटलं? आता मग काय ना, उठा लवकर लवकर. हा, 9:30 वाजले म्हटलं, धुवा ना पटापट आंघोळ.
काय बाई हो, सकाळ सकाळ उठवलं त्या एवढं थंडीत नाही, पाणी थंडी किती आहे. एवढं सकाळ सकाळी शाळेत पाठवतो का? सकाळी शाळा थोडे आज. हा, नाही, दुपारी शाळा आहे ना आज, उठवतो पण 10 वाजता. काय गड्या, एवढं थंडी पाणी किती आहे, सकाळ सकाळी आंघोळ धुवायला लावतो का बरे तू?
हो माय बाई, अरे म्हटलं 9:30 वाजले इकडे, 9:30 वाजून गेले म्हटलं, तुला काय सकाळ दिसून नाही का रे बाप्पा म्हटलं हे? हा, तर म्हटलं दिवस निघाला बाप्पा म्हटलं. हा? वरून ऊन आलं बाहेर, जा ना बाहेर, बाहेर पाय सही, ऊन किती आली. हा, अंदर झोपून झोपून राहशील तर काय माहित पडेल बाप्पा रे. हा, चिंगरी कुठे आहे? चिंगरी, चिंगरी काय उठली नाही का अजून? हा, हा, हे पोरी म्हटलं, पोरगी दिवसेंदिवस लय ऐक दिवस रचली बाप्पा. हा, खात पेत नाही बराबर, झोपते तर लवकर उठत नाही. काय रे बाप्पा, काय झालं तर? हा, काय झोपले का म्हटलं तर कुठे गेली?
काय जण कुठे गेली ते पाय झोप उठली दिसली नाही मला तर ती. झोपलेली उठली अशीन ते.
हो का रे? हो हो, काय जण बापा, मलाही माहित नाही. मी बाहेर गेलते ना त्या कमलाबाईच्या घरी गेलती, कमलाच्या घरी. त्या कमलाजीला विचारलती मी, काय आज काम आहे का नाही तर विचारायला गेलती मी, मग मला लक्ष नाही बापा.
उठली अशीन ते, गेली अशीन आंघोळ धुवायला. तिला तेवढंच काम सकाळ सकाळी आंघोळ धुणं, तिला गमत नाही. गेली अशीन ते न्हाणीत नाही आंघोळ धुवासाठी, नंबर लावासाठी. अजून म्हणत असेल का रे माझ्या गण ते झाली न दादा तुझं आले असं तसं बोलत राहते मला ते. गेली अशीन आंघोळ धुवायला.
शिकून घे ना मग तिच्यापासून काही, हा? शिकून घे म्हटलं तू. हा, एवढा मोठा झाला म्हटलं घोळमा, आणि अजून काही उठाचा पत्ता नाही, आंघोळीचा पत्ता नाही. पाय ते 2 वर्षांनी लहान असून पाय ना कशी पटपट उठून झटझट कामं करते. हा, हा, कामं गिमं करतच नाही तू घरातले, जाऊ दे घरातले कामं. हा? स्वतःची काळजी ठेवत नाही तर आम्हाला सांगते, धुरे बापा आंघोळ, जा रे बापा शाळेत. हा, बूट घालले बापा बराबर. हा, केसाला तेल लाव बापा. तुझे म्हटलं पाय त्या बहिणीले काही सांगा लागत नाही का चिंगरू बाई, चिंगरी अशी कर का चिंगरी असं कर. सगळे सगळं जमते बापा, काय ना मोठे असून, लहान असून मोठं मोठं सारखं पाहिजे तिले. हा, ते म्हटलं बाई संग संग दादाच्या संग संग ते आले. हा, शिकून म्हटलं शिक तिच्यापासून काही, हा शिक म्हटलं. हा बाई, कुठं चालला बापा?
वाईट असं म्हटलं काय चिंगरी बाई शिकू नये म्हणून चालले शिकायला तिच्यापाशी.
अरे देवा, मारा बापा बाहेर मस्त भीतीले. हा, का डोकं फोडा म्हटलं भीतीले, कायच करा समजत नाही ते पोराचं. हा, मोठं होऊन अक्कल म्हटलं लहानात घुटण्याशी नाही वाटते. हा, मोठं झालं सांगाले आणि सांगा, लोकांनी विचारलं तर मोठं सांगा, पण त्याचं अक्कल म्हटलं घुटण्याशी वाटते.
अरे बाबू, तुला सांगायला ते का बापा शिक म्हटलं म्हणजे काय तुझ्या शिक, तुझ्या जाऊ शिकू नको. अरे तू पण सकाळी लवकर जाय, काम गिम करत जाय, स्वतःची काळजी घेत जाय, हे सांगत बाप्पा तुला मी. काय बापा काय सांगू, कमक्कल दिमाग असा बापा या पोरापाशी. होय बापा लवकर पाणी टपव बरं, जा चुलकी उभाला पाणी टपवून होय बापा अंघोळ. हा तर काय सांगू बापा तुले, जा हो लवकर. का बाय तुम्ही दिसले मला, बरं झालं. का हो मावशी, काय झालं? हा काय झालं म्हटलं? अहो काय नाही हो, म्हटलं काल रात्री म्हटलं नाटक पाहिलं का म्हटलं गोपी बहूचं त्या. अहो काय सांगू म्हटलं मावशी, हा नाटक लागलंच होतं तर लाईट गेली होती. हा लाईटच्या काही पाहायला भेटलंच नाही हो म्हटलं, सकाळी काय लागत नाही ते. हा सकाळी म्हटलं ते किती वाजता लागते? 3 वाजता, 3 4 वाजता लागते. तर मग ते लेकरं पाहता येतात, लेकरं इकडे पाहतात टीव्ही गिव्ही काय हातात नाही रिमोट गिमोट. ते म्हणते काय वाई तेच पाहतो तू, तेच पाहतो तू, गोपी बहू गोपी बहू. हा तर पाहायला भेटत नाही बिचारे मग. हा रात्री लाईट गेली राय, काय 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 झालं म्हटलं कालच्या एपिसोड मध्ये? हा अहो बिचारे काय झालं म्हणून तू तिच्या ते म्हटलं तिथून ते दाखवलं होतं ना का ती जेव्हा गेली म्हणून गोपी, तर गोपी जेव्हा ते गेली मग ती लेकर पाकर मोठे मोठे झाले ते बिट्टू मिंटू अजून ते मीरा आणि ते राधा, ते दोघी मोठे झाले म्हटलं, चौघ जण. आता तिथे सुटले तर ओळखू राहिले ते लेकरं, ते नाही ओळखू राहिले लेकरं राहिले. आता म्हटलं नवीन झाला हा, म्हटलं गोपी बहू नाटक म्हटलं नवीन बदल बदल झाला म्हटले. आता तिच्यावर नाटक नाही ते पोरीवर नाटक काढायला, ते पोरगी करायला नाटक. का मावशी राधेच काय झालं म्हटलं? ते राधापाशी ते पोरगी होती ना, हा ती पोरगी होती म्हटलं ते मीरा, त्या गोपी भाऊची गोपीची पोरगी होती. तर मग त्या पोरगी वापस भेटली का नाही मग? अहो, काय माय ते त्या नदी पडली होती ना गोपी, तर गोपीनं ते काल ना सकाळ आता सकाळी पाहिलं. तुम्हाला मग सांगू, रात्री लाईट गेली तर मला पाहायला भेटलं नाही, सकाळ सकाळीच पाहिलं ते. म्हणून तुम्हाला सांगायला लागले, पाहिलं का नाही? मला माहिती तुम्ही नाही पाहिलं असं म्हणून लाईट लाईट नाही लाईट गेली होती तर. कारण दिवसभर नाही लागत लेकर घरात, लेकर काही पाहिलं नसणार तुम्हाला. हा मग पोरगी आहे तर पोरगी तर मोबाईल मध्ये हिचं कडे हिचं काय करत राहते, कधी काही पाहत नाही टीव्ही गी आणि हे कधी काका काही टीव्ही काही पाहत नाहीत. हा मग काय मीच पाहत असतो गोपी बहू नाटक, मग दिवसभर लागत राहते, एक घंट्याचं 1.5 घंट्याचं. तर ते पाहत राहते. मग हा एपिसोड होता काल रात्रीचा, तुम्हाला सांगितलं, तुम्हाला लक्षच नसल. तर 1.5 घंट्यात लागत त्याचं ते महा एपिसोड आहे चला. हा म्हणून म्हटलं अर्ध भाग ते जुने दाखवते, अर्ध भाग नवीन दाखवे, असं करून महा एपिसोड चालला. म्हणलं कॉमेडी लय मजा येते बाप्पा नाटक पाहिलं. मी तुम्हाला बोला बोला पण मन मनाने होतं नाटक सोडून झाले. नाटक नाटक सोडून गेली तर मग म्हटलं पटकन लावायचं हे. आणि म्हटलं भाग सोडायला मन नव्हतं मला, तर मी याचं मन होतं तुमच्या घरापर्यंत. हा मग काही आली नाही माय मी. काय हो मावशी, असं होतं ना बिचारे, आम्ही पाहिलंच नाटक, आमच्या घरी काही पाहायला भेटत नाही आम्हाला, लेकरायचे आहे ना, तर आम्ही त्या घरी आलो असतो पाहिले, एवढं काय झालं असतं हा? पाहिले नाटक पाहू दिले बिचारे त्या मले. हा मग एवढं काय आता डबल लागतील ते 4-5 वाजता ते महा एपिसोड. आता येते ना मग दुपारच्या पारी. हा, आता तर 12च वाजले ना, जेवण खावण करायचं चांगलं आणि 4-5 वाजता येते पाहायला नाटक. 4-5 वाजता तर आहे महा एपिसोड, 1-1.5 घंटा पाहता तुम्हाला. माझं पाहिलं आहे, मी ते मन लावून पाहिन मी त्याला, मी तुम्हाला चहा पाणी काय आहे ते करून देईन ना. पटपट नाटक पाहिलं ते मस्त माहिती आहे, मी तुम्हाला ते गोष्ट सांगू सगळं. चालू यायचं मा घरी मग 4-5 वाजता. हो मा बाई, मी तर येईन बाप्पा. आज काही काम गिम नाही आहे. ते मावशी विचारलं मी जाऊन तर मावशी म्हणे आज काम गिम काही आहे नाही म्हणे बाप्पा, तो काही घ्यायला बाकी आहे म्हणे अजून, तर मग मी येईन बाप्पा. हा, माझ पोरं पोरी शाळेत दोघं दोघं पण, तर जगन्या आणि चिंगरी, मी येईन पाले बाप्पा. या बाकीच्या बायाचं काय होत, मी तर येईन बाप्पा पाहिले नाटक. माहितलं आवडीचं आहे, मनाच्या वरचं आहे नाटक. पण तरी पण मी कामाला जातो म्हणून मला लक्ष काही येत नाही, जेवढं पाहायला भेटते तेवढं बरं आहे. पण पाहायला भेटते नाटक त्या, तर म्हटलं मी येईन म्हटलं पाले मावशी. बरं, ये जा, ये जा, सर्व ये जा बाया, सर्व ये जा. हा, ये जा, ये जा म्हटलं पाले, नाही तर भेटत नाही तुमच्या घरी पाले, मागे या ना पाले तुम्ही. आणि आता घराला म्हटलं काही टेन्शन नाही. टीव्ही आमची नाही हॉलमध्येच आहे. झोपा, ते आले तर त्या रूममध्ये जाऊन झोपणार, ते काय घेऊन देईन. हो बरोबर, येणार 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 येणार. ते दाखवेन ना म्हटलं, ते एहेमची पहिली बायको, पहिली होती ते, तर ती आली अशी तर काय झालं तिच्या सोबत? हा, ती डबल आली, डबल आली येते ना वाटते वापस ती. हा, ती दोन पोरी घेऊन मोठमोठे. काय जण बाई, मला लक्ष काय एवढं आहे नाही. ये जाऊन पाहिजे, मी पाहिन बाप्पा ते काय ते मस्त मला समजन ते एहेमचं तर. तर पाहतो येऊन मला मी पाहिन बाप्पा या म्हणलं काय लक्ष नाही आता. मी ते एक नाटक सोडत नाही एक टाइम, मग 1 घंट्याचं पुरं पाहून घे, पाय असे उठत नाही. हे कसं काय सुटले? पाहा लागेल, पाहा या मग तुम्ही घरी या म्हटलं. मी तो पण स्वयंपाक गिपाक करतो बापा, भुका लागला म्हटलं, भुकन भुका लागल्या, स्वयंपाक केला नाही अजून, आल्या माना बुबले शांतीने स्वयंपाक नाही केला अजून, नाही फिरायला गेले बाहेर, असं असं होईल म्हटलं. तुम्हाला सांगायला दोन शब्द म्हटलं, ते जा म्हटलं. हो बाई, हा मावशी नाही ना.